नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी ब्युटीफुल डिझायनर साडींचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ही साडी अतिशय सुंदर अशी लाईट वेट असल्यामुळे जॉर्जेटची साडी आहे. या जॉर्जेटच्या साडीवरती तुम्हाला खूप सुंदर अशी कटवर्क लेस बॉर्डर देखील या साडीला लावण्यात पाहायला मिळत आहे व या साडीवरती तुम्हाला खूप सुंदर असं एम्ब्रॉयडरी थ्रेडवर्कची फ्लावर डिझाईनचं सुद्धा बुट्टे वर्क पूर्ण साडीवरती पाहायला मिळत आहे. तसेच या साडीवरती सुद्धा तुम्हाला बांधणी पॅटर्नची साडी आहे. अतिशय सुंदर अशी रॉ सिल्कची साडीवरती तुम्हाला ब्युटीफुल असं बॉर्डरलेसला गोल्डन रंगाची जरी वेविंगचं अतिशय सुंदर असं कलाकृतीने भरलेलं वर्क पाहायला मिळत आहे. पाना फुलांचं वर्क तुम्हाला बॉर्डरवरती पाहायला मिळत आहे. सेम रंगाचा ब्लाऊज पीस या साडीवरती तुम्हाला मिळत आहे. मंडळी, या साडींमध्ये तुम्हाला चार कलर ऑप्शन्स अवेलेबलच आहेत. त्याचप्रमाणे ही सुद्धा सिल्क पैठणी आहे. ही अतिशय लाईट वेट असल्यामुळे तुम्ही कुठल्याही शुभप्रसंगी अगदी सहजपणे नेसू शकतात. अशा प्रकारची साड्या तुमच्यासाठी घेऊन येत असते. जर तुम्हाला साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे मंडळी, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या घरपोच परचेस करू शकतात. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशा सिल्क साडींमध्ये गोल्डन रंगाची जरी वेविंगची बुट्टा वर्क असलेले दोन इंचाची जरी जॅकवटची बॉर्डर लेस लावलेली अतिशय सुंदर अशी सेम रंगाचा ब्लाऊज पीस तुम्हाला या सिल्क साडीवरती पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काठापदरा साडीऐवजी अशा प्रकारच्या लाईटवेट साड्या खरेदी करायच्या असेल व नेसायच्या असेल तर ही फ्लॉक जॉर्जेट सिल्क साडी आहे. जॉर्जेटच्या साडींमध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क, बुट्टा वर्क या साडीच्या पूर्ण ब पूर्ण साडीवरती पाहायला मिळत आहे. सेम रंगाचा ब्लाऊज पीस देखील तुम्हाला या साडींवरती मिळत आहे. खूप सुंदर अशी दोन इंचाची नाजूक बॉर्डर या साडीला सुद्धा लावण्यात आली आहे. मंडळी, नवीन शिवरात्रीसाठी तुम्ही जर व्हाईट कलरच्या साड्या खरेदी करण्यास उत्सुक असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुद्धा अतिशय सुंदर अशी व्हाईट रंगाची साडी देखील तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर ब्युटीफुल कलर कॉम्बिनेशनच्या पार्टीवेअरसाठी जर तुम्हाला साड्या खरेदी करायच्या असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती साड्या ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. Cash cash on delivery available नाही. तुम्हाला साडी ऑनलाईन ऑर्डर करताना ऑनलाईन पेमेंट करावं लागेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. खूप सुंदर.